आणि आता बुलेटिनमध्ये आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी पाहूयात. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी congress नेते sunil kedar शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर शिक्षा निलंबित करून जामीन मिळावा आणि दोषसिद्धी स्थगिती व्हावी असे दोन स्वतंत्रपणे अर्ज दाखल करण्यात आलेत. त्यावर आज जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश RS Patil यांच्या निर्णयाचं वाचन होण्याची शक्यता आहे. तर sunil kedar यांना बँकेतील घोटाळा प्रकरणामध्ये 5 वर्षांची शिक्षा झालेली आहे. त्यावर आता दोन्ही बाजूने जामीन आणि दोषसिद्धीला स्थगिती मिळण्यासाठी युक्तिवाद झाला आणि त्यानंतर आता sunil kedar यांच्यावर 8 दिवस रुग्णालयामध्ये उपचार केल्यानंतर 28 डिसेंबरला त्यांची कारागृहामध्ये रवानगीही झालेली आहे. त्यामुळे आज येणाऱ्या निर्णयामध्ये त्यांना दिलासा मिळतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे वळतोय. भारत न्याय यात्रेच्या पार्श्वभूमीवर मल्लिकार्जुन खरगे यांनी दिल्लीत महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. येत्या 4 जानेवारीला होणाऱ्या बैठकीला 14 राज्यातील सरचिटणीस, प्रभारी, प्रदेश अध्यक्ष या बैठकीला उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. तर राहुल गांधींची भारत न्याय यात्रा 14 राज्यातून जाणार आहे. राहुल गांधी या यात्रेमध्ये दररोज काही किलोमीटर चालणार आहे. तर उर्वरित यात्रा बसमधून केली जाणार असल्याची माहिती आहे. आणि याच यात्रेच्या पार्श्वभूमीवर मल्लिकार्जुन खरगे यांनी दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे.